नमस्कार मित्रांनो, टर्निंग पॉईंट्स या यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. बघा, BMC संदर्भात ज्या काही परीक्षा चालू आहेत, कार्यकारी सहाय्यक लिपिक या संदर्भातील स्पेशल टेस्ट 5वी, यामध्ये बृहन्मुंबई संदर्भात आपण 10 प्रश्नाचे विश्लेषण पाहणार आहोत. आजचे टेस्टमध्ये जे काही विश्लेषण आहे ते म्हणजे खाली प्रश्न आणि त्याचे थोडक्यात विश्लेषण पाहू. RBIचे विद्यमान गव्हर्नर कोण आहेत? शक्तिकांत दास. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न जो आहे ते कितवे गव्हर्नर आहेत हे तेवढं तुम्ही डोक्यात फिट करून घ्या. हा डायरेक्ट प्रश्न बृहन्मुंबई संदर्भात आहे. आता हा बृहन्मुंबई संदर्भात डायरेक्ट कसं काय, तर हा RBIचं मुख्यालयच मुंबईमध्ये आहे. ओके, RBIचं मुख्यालय आहे. त्यानंतर स्वतंत्र भारत झाल्यानंतर RBIचे पहिले गव्हर्नर कोण आहेत? तर CD Deshmukh हे पहिले गव्हर्नर आहेत. पुढे क्षेत्रफळाचा विचार करता महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? मुंबई शहर आहे. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये 5 तालुके आहेत हे लक्षात ठेवा. धुळे जिल्ह्यात 4 तालुके हे पण लक्षात ठेवा. आता धुळे जिल्ह्याला दुधातुपाचा जिल्हा असं म्हणतात. आता मुंबई उपनगर आणि मुंबई शहर हे दोन्ही शहरे शहरी भाग आहेत, त्याच्यामुळं का ह्या दोन ठिकाणी जिल्हा परिषदा नाहीत, जीप अजिबात नाहीत, बरोबर. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आणि 34 ZP जिल्हा परिषद आहेत. 2 या ठिकाणी नाहीत, कारण तिथं ग्रामीण भागच नाही. त्यानंतर जगातील सर्वात मोठी झोपडपट्टी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? ती आहे मुंबई शहर, तिचं नाव धारावी. त्यानंतर मुंबईचे अनभिस्त सम्राट किंवा शिल्पकार असं कोणाला म्हणतात? जगन्नाथ शंकर शेठ. पुढचा प्रश्न आहे, मुंबईचे सिंह खालीलपैकी कोणाला म्हणतात? फिरोजशाह मेहता. वरील दोन्ही प्रश्न जे आहेत हे दोन्ही व्यक्ती स्टार करा आणि त्याच्याबद्दल गुगल करून एक्स्ट्रा माहिती तुमच्या नोट्समध्ये लिहून ठेवा. त्यानंतर पुढचे प्रश्न आहे, मुंबईचे संस्थापक कोण आहेत? तर ते आहेत गेरॉल्ड गिअर. गेरॉल्ड गिअर. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, आपण त्याचा सॉल्व करू. भारतातील एकूण रेल्वे विभागापैकी मुंबईत किती रेल्वे विभाग आहेत? तर मुंबईत 2 आहेत. एक पश्चिम आहे, दुसरा आहे मध्य. दुसरं काय? मध्य. पुढचा प्रश्न तोच असेल. हां, भारतात एकूण रेल्वे विभाग किती आहेत? भारतात रेल्वे विभाग एकूण 17 आहेत. काही ठिकाणी 19 दिले, परंतु ऑथेंटिक 17च आहे, ऑनलाईन PIBवर दाखवता येते. महाराष्ट्रात खालीलपैकी रेल्वे विभाग नाही. कोणता रेल्वे विभाग नाही? महाराष्ट्रात हे 2 आहेत, दोन्हीचं मुख्यालय मुंबई आहे. 2 कोणकोणते? मध्य आणि पश्चिम. आता पश्चिम मध्य रेल्वे विभाग मात्र महाराष्ट्रात नाही आहे. एकूण 17 विभाग आहेत. आता ही विषय निघाला आहे तर मी तुम्हाला काही पॉईंट्स सांगायचा प्रयत्न करतो की रेल्वे विभागासंदर्भात यापूर्वी खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. मित्रांनो, इकडली ही पूर्व दिशा असते नकाशामध्ये, ही असते पश्चिम, वरची दिशा उत्तर, खालची दक्षिण, आणि हे सेंट्रल धरा. उगाच तुम्हाला लक्षात राहावं म्हणून आता व्हिडिओ पण छोटा छोटाच होणार आहे, परंतु 2 मिनिटामध्ये ते काही जेवढे रेल्वे विभाग सांगता येईल तेवढे सांगून देतो मी. ह्या पद्धतीने मी लक्षात ठेवलेलं आहे. पूर्व विभाग ना मी काय केलं होतं, कोलकाता, कोलकाता कारण इकडं आहे एवढं लक्षातच ठेवलं होतं मी, ठेवतोच. आता ह्याला ईस्ट म्हणतात बरं का, ईस्ट. पश्चिम बंगाल इकडं आहे ना, PB पश्चिम बंगाल. उत्तरला नॉर्थ असं म्हणतात इंग्रजीमध्ये, दक्षिणला साऊथ म्हणतात, ह्या मध्यला सेंट्रल, सेंट्रल असं म्हणतात, पश्चिमला वेस्ट म्हणतात. आता ह्या दोघाचं ना मुंबईचं आहे, काय मुख्यालय मुंबई आहे, लक्षात असू द्या. आता इथंच 5 तुम्हाला लक्षात राहतील. सेंट्रलचं झालं, पश्चिमचं झालं, पूर्वचं झालं. आता दक्षिणचं जे मुख्यालय आहे ते चेन्नई आहे आणि उत्तर जे मुख्यालय आहे नॉर्थ, नॉर्थ जे आहे वरच्या बाजूला मेन शहर कोणतं आहे आपलं, नवी दिल्ली आहे, नवी दिल्ली. ओके, आता परत बघू आपण हं. हे 5 तर लक्षात राहिले तुम्हाला, नॉर्थ, साऊथ, वेस्ट, ईस्ट. आता ना हे मध्य सेंट्रल धरा, इंग्रजीमध्ये ना नॉर्थ सेंट्रल, नॉर्थ आणि सेंट्रल असं एक विभाग आहे ना पुन्हा. तर ह्यांचा जो मुख्यालय आहे तो कोणता आहे, उत्तर प्रदेशमध्ये अलाहाबाद, उत्तर प्रदेशमध्ये अलाहाबाद. हे तक्ता बनवून मी ठेवलं होतं म्हणून माझ्या हे लक्षात आहे. त्यानंतर पुन्हा काय आहे, साऊथ सेंट्रल, साऊथ सेंट्रल बघा तुम्ही हे बरं का, दक्षिण मध्य रेल्वे विभाग सिकंदराबाद. आता कधी तुम्ही हैदराबादहून येत असाल, शिर्डी रेल्वे आहे बघा, शिर्डी येणारी जी आहे ना हैदराबादवरून, ती सिकंदराबाद एक्सप्रेस ही येते, तिरुपतीला जाताना तुमच्या लक्षात येईल ती. त्यानंतर पुढे जे काही जे आहेत, आता ह्याच्यामध्ये साऊथ ईस्ट पण रेल्वे विभाग आहे. साऊथ ईस्ट म्हणजे असं ठेवा, दक्षिण पूर्व, दक्षिण पूर्व ह्याचं पण मुख्यालय ना कोलकाता आहे. कोलकात्याला 2 आहेत, मुंबईला जसे 2 आहेत तसेच कोलकात्याला आता 3 आहेत. कारण का कोलकात्याचा एक मेट्रो पण आहे बरं का, कोलकाता मेट्रो हे 17 विभाग नवीन झालेला आहे. कोलकात्याला 3 आहेत मुख्यालय, एक मेट्रोचं आलेलं आहे. त्यानंतर जे आत्ता मी म्हटलं मेट्रो झालं, इकडचे कोणतं आहे पूर्व आणि दक्षिण पूर्व, दक्षिण पूर्व हे 3 कोलकात्याला आहेत सर्वाधिक. त्यानंतर मुंबईला 2 आहेत. ओके, त्यानंतर जे तुम्हाला सांगायचं आहे ते सांगतो. साऊथर्न सांगितलं, साऊथ ईस्टर्न सांगितलं, साऊथ ईस्टर्न कोलकात्याला आहे. वेस्टर्न सांगितलं, आता वेस्ट आणि सेंट्रल म्हणजे पश्चिम मध्य, पश्चिम मध्य लक्षात घ्या, नावामध्ये कन्फ्युजन आहे, एवढा वेळ आहे म्हणून तुम्हाला सांगतोय मी, जेवढे लक्षात ठेवतो तेवढे लक्षात ठेवा. पश्चिम मध्यचं मुख्यालय जबलपूर आहे, जबलपूर आहे. ओके, 17च्या 17 मुख्यालय तुम्ही पाठ करा, लक्षात ठेवा, कसं ठेवायचं ते ठेवा, परंतु तुम्हाला ते ठेवावं लागेल. काही मी सांगायचा प्रयत्न केला आहे, लक्षात राहिले तर बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. आणि मित्रांनो याच्या पुढे जाऊन सांगायचं आहे की BMCच्या 10 फुल टेस्ट सिरीज आपल्याकडे 42 रुपयेमध्ये आहेत, 10 फुल आहेत आणि घटकनिहाय तब्बल 1000 प्रश्नांचा समावेश आपण त्यामध्ये करणार आहोत. त्यामध्ये BMCचे 200-300 तरी प्रश्न घेणार आहोत स्पेशल. चालू घडामोडी तर 10 रुपयेमध्ये आपण वार्षिकी देतच आहोत. त्यानंतर GK असो, मॅथ असो आणि मॅथ नाहीच तुम्हाला रिझनिंग यांचे आपण कव्हर करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. अतिरिक्त माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.